हॅलो गाईज, कसे आहात? खूप मजेतच असताल. तर खूप दिवसापासून आमचे ब्लॉग म्हणजे सध्याला येत नाही आहे जास्त. आणि तुम्ही त्या दिवशी आम्ही बघितलंच असेल, आम्ही दिवसभर फिरायला गेलो होतो आणि शॉपिंगसुद्धा केली होती थोडीफार, खायला गेलो होतो, डीमार्टला गेलो होतो. तुम्ही तो ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की पहा. तर त्या दिवशी आम्ही जिथे खायला गेलो होतो तिथे एक मेळा भरला होता मागं. आम्ही सहज म्हणून त्या मेळ्यामध्ये गेलो होतो आणि खूप मोठी खरेदी यांनी केली. खरं तर म्हणजे मी नाही केली ती खरेदी, नाही तर तुम्ही म्हणसाल किती शॉपिंग करते तू, तर मी नाही केली ती शॉपिंग, ह्यांनी केली.
हम्म. हम्म.
म्हणजे खरं तर आम्हाला घ्यायचं होतं, पण माझ्या डोक्यात काहीतरी वेगळं होतं त्याच्या अपोजिट, कारण की मला जास्त पैसे खर्च करायचे नव्हते. पण त्या दिवशी त्यांना ही, आता तुम्ही बघतच असाल माझ्या बाजूला हा टेबल आहे. आमच्या घरी टिपॉय पण नव्हता तुम्हाला माहिती, आणि टिपॉय पण मला म्हणजे पुढे जाऊन घ्यायचाच होता, कारण की आपल्या घरी सेलिब्रेशन असतं किंवा केक कटिंग वगैरेसाठी. तर आम्ही एवढं छान घर असून डबा ठेवत होतो, नाही तर कुणाचं तरी टेबल आणत होतो. तर आता आम्ही टिपॉय घेतलाय फायनली, आणि त्याच्यासोबतच आम्ही खूप सुंदर अशा आम्ही चेअर घेतल्यात. तर ही अशी चेअर आहे, दिसते?
हम्म.
तर ही अशी चेअर आहेत आणि अजून एक चेअर आहे, म्हणजे ती मी बेडरूममध्ये ठेवली, मी तुम्हाला दाखवेल. म्हणजे कसं होतं, आम्ही जर बाहेर गॅलरीत बसलो तर,
तुम्हाला व्हिडिओमध्ये मोठी दिसत असेल पण ती खूप छोटी आहे.
हा म्हणजे मी तुम्हाला साईज दाखवते. आता तुम्ही बघू शकता मी बसल्यावरती अगदीच खूप हाईट कमी आहे, म्हणजे हाईटला फार कमी आहे.
हम्म.
म्हणजे सोफ्यापेक्षा तुम्ही अंदाज घेऊ शकता ह्याच्यापासून पण एकदम छोटी खाली चेअर आहे, कम्फर्टेबल चेअर आहे, अगदी लहान मुलं पण ह्याच्यावरती बसू शकतात आणि छान आहे. एकतर रिलॅक्सेशनसाठी घेतली की गॅलरीमध्ये बसण्यासाठी, त्यासाठी काहीतरी मनात होतं. आणि मला खरं तर माझा जो मेकअपचा आरसा आहे, मला तिथं स्पेशली एक चेअर किंवा काहीतरी पाहिजे होतं मला, आणि मी घेणार होते त्यासाठी, पण मी वेगळं बघत होते.
हम्म. हा.
म्हणजे खरं तर मी मेकअपच्या आरसासाठीच एखादी चेअर बघत होते मला बसण्यासाठी. मग मी विचार केला एवढं छान सगळं केलंय आणि मी बसताना मेकअप करताना अगदी खालीच बसते जमिनीवर आणि मेकअप करते, म्हणलं काय फायदा आहे याचा. पण खूप दिवसापासून ट्राय करत होते आणि फायनली अशीच आम्ही चेअर जी आहे ती आत ठेवली.
ही अशी चेअर आहे आणि हा टिपॉय आहे आणि हा घरात एवढा सुंदर दिसतोय ना या जागेवरती बघा ना. आणि आमची एक खुर्ची गॅलरीत असते आणि दुसरी वाली खुर्ची हिने बेडरूममध्ये ठेवली.
म्हणजे आम्ही आता ते झाड पण घेतलं, लावलंय, त्याला मॅच झालं.
हे बघा, हिने हिच्या मेकअपसाठी इकडे ठेवली हे वाले. हा, आता आमची आवनी पण ह्याच्यावरती बसून मेकअप करते.
तर मी आता तुम्ही बघू शकता, मी हे झाड पण आहे ना, हे झाड येऊन इथं जी म्हणजे बाहेर वेल होती, तुम्हाला माहिती असेल, बाहेरची वेल ती सुकत होती.
बाहेरची वेल.
तर मी विचार केला ती सुकते, त्यामुळे मी तिला आतमध्ये आणली आणि इथे लावली. आता मी इथे थोडे दिवस लावून बघणार. मला नाही वाटत ही इथे सुकल, कारण की इथनं खिडकीतनं पण छान हवा येते आणि खिडकी मी ओपन ठेवली, ऊन पण थोडंफार लागतं, म्हणजे एवढं पण नाही, आणि त्याला जास्त ऊन लागत नाही, त्यामुळे ती सुकतीये.
ऊन पण लागतं इथं.
तर ही चेअर मी इथं ठेवली अशी, जेणेकरून मला मेकअपला अडचण होत नाही. मी मस्तपैकी इथं बसून
हा, कर बरं एकदा.
इथं असं आवरू शकते. तर मला खूप म्हणजे मी खरंच खाली बसायचे आणि मला खूप हे वाटायचं की काय आहे. मग मी दुसरं काहीतरी बघितलं होतं, त्याला काय म्हणतात तो,
ते
असं लाकडाचं बनलेलं, असं लाकडासारखं स्टूल असतो ना छोटा, तसं स्टूल मला घ्यायचा होता, म्हणजे मी इथं बसू शकले असते.
कुशन टाईप.
पण त्यांनी आम्ही गेलो तिथं आणि ह्यांना फार आवडला. आणि हे खरं तर म्हणजे बजेटमध्ये, म्हणजे बजेटच्या बाहेर होतं.
थोडंसं कॉस्टली घेतलंय, म्हणजे इम्पॉर्टंट मटेरियल म्हणू शकतो आपण, नाही का असं
म्हणजे ह्याचं म्हणले ते काय म्हणले,
कुठलं तरी लाकूड सांगितलं, पण ठीक आहे. मी माझ्या मित्रांना विचारलं ज्यांचं शॉप आहे.
म्हणजे तसं म्हणल्यावर हे महागच भेटतात. तर आम्हाला हे म्हणजे तुम्ही सांगू शकता तुमच्या अंदाजे. मला वाटतं हे मे बी कॉस्टलीच असेल, कारण की ह्याची जी स्टाईल आहे बघा ना तुम्ही, इथनं मागून ही क्रॉसमध्ये चेअर आहे अशी, खूप छान आहे.
तरी घेतले आम्ही.
हे आम्हाला असं 5,500ला पडली, बार्गेनिंग करून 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 कुठेतरी ते देतच नव्हते आम्हाला.
<laughs>
आणि तुम्हाला काय वाटतं, म्हणजे बरोबर पडले? कारण की मला वाटतं हे कॉस्टलीच होते आणि खूप जण म्हणले की नाही हे कॉस्टलीच भेटतात. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सांगू शकता की हे आम्हाला महाग पडले का थोडेसे कमी पडले, हे पण तुम्ही <laughs> सांगू शकता.
नाही, तसं विचारलं होतं नाही का, तसं विचारलं होतं मी माझ्या मित्रांना. तर हा बघा, हा सेटअप इतका सुंदर दिसतो इथं, म्हणजे तुम्हाला पण खूप आवडेल नाही का, असं बघण्याच्या दृष्टिकोनात पण भारी वाटतो एकदम.
हो, म्हणजे आम्ही इकडे हे ठेवलंय ना, काय म्हणतात, झाड ठेवलं, त्याला सूट झालंय खरं तर, म्हणजे त्याला सूट होऊन गेलंय ते.
झाड वगैरे पण ठेवले आणि ते झाड मॅच झाले त्याला ते.
क्लोजली दाखवा ना. हा, म्हणजे त्याला ते मॅच होऊन गेले झाड. खरं तर ते झाड होतं ना फक्त, ते कसं तरी वाटेल जेव्हा ते टेबल लावलं. आणि ते खरं तर आवनीने डेकोरेट केलं, ते हत्ती वगैरे
हा हा, आवनीने ठेवले हत्ती घोडे फौज में दौडे.
तिने आणून ठेवलं ते.
तर तू अजून पण काहीतरी दाखवणार होती.
हो, तर अजून एक पार्सल मला आले आज आणि ते खूप छान पार्सल, म्हणजे मला खूप आवडलं. मुलांसाठी आता शाळांना सुट्ट्या लागल्यात, पण आता लवकरच शाळा पण चालू होतील, म्हणजे एक महिना एवढं मे महिना सोडला तर मे बी काही काहींच्या शाळा चालू पण झाल्या असतील. म्हणजे मध्ये मी ऐकलं होतं इंग्लिश मिडियमचे की लवकरच शाळा चालू होणार आहे. तर आरुषला आमच्या आत्ताच आजच एक्झाम संपली आणि त्याचं आज पार्सल आले.
आरुष आवनीचा.
माझ्या
तुझा बड्डे.
हे असं सुंदर असं पार्सल आलंय आणि हे तुम्हाला पण आवडेल, खूप छान आहे पार्सल. 2 मिनिटं बाळा, 2 मिनिटं.
मी दाखवू का नावाचे?
एक मिनिट ना, मम्मी दाखवते.
तर हा आहे आमच्या आरुषचा टिफिन.
अजून माझे दाखव.
2 मिनिटं मला, आपण दादाचं दाखवू. तर हे असं छान असं त्याला डब्बा आहे, म्हणजे तुम्ही चटणी, सॉस.
सॉस. ते काय असतं, जाम, जाम.
जाम, सॉस किंवा इडली इडली दिली असेल तर चटणी वगैरे असं काही देऊ शकता. हे दोन चम्मच आहेत आणि मेन गोष्ट, ह्याला असं खाली मोठा स्पेस आहे आणि ह्याला रबर पॅकिंग आहे. ह्याला रबर पॅकिंग आहे, जेणेकरून तुम्ही काही जरी डाळ भात जरी दिला ना तरी तो सांडणार नाही किंवा भाजीसुद्धा सांडणार नाही, लिकेज नाही होणार. तर बघू शकता, दोन असे मोठे स्पेस आहे आणि इथे खूप मोठा स्पेस आहे. चपाती, भात तुम्ही काही देऊ शकता, म्हणजे खूप छान आहे. प्लस ह्याच्यावरती नाव आहे आमच्या आरुषचं. आहे की नाही आरुष?
आता माझं.
आवडला का टिफिन?
आता टिफिन खायचा पण.
पण असं नुसता चपाती नाही खायची, त्याच्यासाठी नाही टिफिन घेतला आपण.
आता माझे दाखव.
आता तुझा डब्बा.
आता आमच्या अवनीचा बघा.
अवनीचा पिंक पिंक डब्बा, पिंक कलरचा डब्बा.
ह्याच्यामध्ये ना गाजरे, मग केली टाकायचं, मग पावडर पावडर टाकायचं.
टिफिन आहे टिफिन तो.
ह्याच्यामध्ये चम्मच हे काय?
तू टिफिनला काय घेऊन जा तिथे सांग.
डोसा.
डोसा, मग डोसा टाक.
ह्याच्यामध्ये काय काय ठेवणार आपण हे भाजी. आवनीचं नाव आहे.
सेमच आहे तसं.
अवनीचं नाव आहे, म्हणजे सेम टिफिन आहे पण कलर वेगवेगळा आहे.
कलर अँड बॉयच्या हिशोबाने कलर पण एकदम असं एकदम भारी वाटतं.
म्हणजे मुलांचं बघा ना, छान कलर आहे एकदम, म्हणजे खूप सुंदर कलर आहे. टिफिनची क्वालिटी पण छान आहे आणि हे नाव बघू शकता, अवनीचं नाव आहे ह्याच्यावरती. हे खूप छान टिफिन आहेत असे. तुम्हाला पण अजून मला म्हणजे हे अर्धच आलंय मला, हे जे काय म्हणतात ना, पार्सलमध्ये मी जे ऑर्डर केलं होतं ते अर्धच आलंय, अजून अर्ध सामान येणार आहे, ते पण आलं मी तुम्हाला दाखवेन तर काय आलंय ते. आणि इंस्टाग्रामवर तर तुम्ही पाहचालच, मी पोस्टिंग करेलच ते सगळं. अजून छान छान येणार आहेत गोष्टी, त्या पण तुम्हाला आवडतील आणि नक्कीच तुम्ही ऑर्डर करा, कारण की खूप छान आहेत मुलांच्या.
क्वालिटी वाईज पण छान.
क्वालिटी वाईज बेस्ट आहे. आता ही वाटी बघू शकता तुम्ही, किती छान आहे, cute आहे.
अवनीचं आहे.
अवनीचं नाव आहे ह्याच्यावरती.
हो का? हे माझं. हो का?
आरुषचं नाव आहे. हे पण आरुषचं नाव आहे. हे दोन वाटी आरुषच्या आणि ही आमच्या अवनीची.
Wow wow.
ह्याच्यामध्ये ना मला ब्लू अजून पर्पल आवडतो.
आणि असे चार चम्मच आणि चम्मचची क्वालिटी पण छान आहे, म्हणजे असं नाही की मटेरियल म्हणजे नाही का, बघू शकता तुम्ही.
हे माझे दोन चम्मच. त्याच्यामध्ये हे
वाट्या पण अगदी जाड आहेत आणि तुम्ही तुमच्या मुलांना काही म्हणजे जर जेवत नसेल ॲटलिस्ट हे बघून तरी खातील.
ॲट्रॅक्ट काय म्हणतात ते?
अट्रॅक्ट करतात, म्हणजे मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टी जे जेवत नाही त्यांना ते अट्रॅक्ट करतात, अरे वा हे खूप छान आहे, मग आम्ही ह्याच्यात खातो, असे करतात ना मुलं. तर हे खूप सुंदर आहे आणि क्यूट आहे, खूप क्यूट आहे. तर हे असं आलं ह्यांच्यासाठी.
माझे एलिफंट आहे, आता मी एलिफंट
एलिफंट नाही, पांडा आहे पांडा.
पांडा.
आता ह्याच्यात खाल्लं नाही ना तू, आरुषच जेवायला त्रास देतो आम्हाला.
आम, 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 आम.
आवनी जेवती तशी, आरुष नाही खात आमचा. तर तुम्हाला पण कसं आहे, तुला आवडलं का आरुष?
छान वाटलं का तुम्हाला? तुम्हाला काय वाटलं?
मला रॅबिट अशी बनायची चमचम. मला जास्त आवडले.
जास्त आवडलं का? खाणार का मग टिफिन?
टिफिन आवडला?
मला बी आवडलं.
टिफिन मध्ये तर लयच कप आहेत, एवढं खाशील का तू? भाजी चपाती समजा मध्ये
मला मला डोसा खायचा.
आणि रोज तर डोसा नाही देणार मी,
डोसा आणि सॉस.
चटणी देणार आता, चटणी.
बाप्पा.
हा. तू काय नेणार डब्याला?
डोसा अजून हे बंद.
ते गाणं बन ना, डोसा इडली सांबार चटणी चटणी, ते नेणार डब्याला, बोल.
डोसा, इडली, सांबर, वडापाव, सांबर, चटणी चटणी.
ठीक आहे.
तर तुम्हाला पण काही ऑर्डर करायचं असेल तर मी खाली त्यांची ID देईल इंस्टाग्रामची, तुम्ही ऑर्डर करू शकता.
रोटी, वडापाव.
आणि हे कसं वाटलं तुम्हाला जे आम्ही काही खरेदी केली किंवा अजून ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पण ऑर्डर करायच्या असतील नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. आणि अजून गोष्टी येतील त्यासुद्धा तुम्ही हां लाईक करा, शेअर करा, बोला मी
Like, share, like, share, share,
like.
subscribe.
subscribe, share.
Subscribe नाही रे.
तर कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि हे टिफिन वगैरे खूप छान आहे, मला फार आवडले. तुम्हाला पण आवडले का कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या मुलांना जर ऑर्डर करायचं असेल तर नक्की करा. Bye bye.
Bye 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 करा.
Bye bye. माझ्याकडे
Bye bye.
त्याला कधी सोड.